नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नाटक हे सुरू असते. तर कबीर हा सोमा सोमा असे ओरडत असतो. तेवढ्यात सोमा ही एका बाजूला लपलेली असते आणि ते सर्व ऐकत असते, म्हणजे गुंजा. तर तेवढ्यात मृण्मयी आपल्या हातामध्ये ते खिळे घेऊन समोर येते आणि या गुंजाला गावाकडील खाचखळगे माहीतच असतील, मग बघूयात हिच्या पायाला हे शहरी काटे टोचतात की काय. तेव्हा मृण्मयी लगेच ते खिळे असतात ते खाली एका साईडने लपून फेकून देते. तर इकडे कबीर हा सोमाला म्हणत असतो, सोमा तू फक्त ये, सर्व काही ठीक आहे, तुला आता लपून बसण्याची काही गरज नाही. तेव्हा कबीर सोमा सोमा असा आवाज देत असतो. तर गुंजा बाहेर येते आणि तिच्या पायामध्ये तो खिळा घुसतो. तेव्हा गुंजा जोरात आई ग असे ओरडते. तिला खूप त्रास होत असतो, तरीसुद्धा ती तो त्रास सर्व सहन करून समोर येत असते. तिच्या पायातून रक्त येत असते. मृण्मयीला मात्र हे सर्व बघून आनंद होत असतो, पण तरीसुद्धा गुंजा ही पायाकडे लक्ष न देता समोर जाते हे बघून तिला तर धक्काच बसतो. आणि कबीर हा गुंजाच्या पायामधून रक्त येते हे पाहून तर तो खूप घाबरतो आणि कबीर हा गुंजाच्या पायाला धरायला लागणार तर लगेच ही कबीरला हात पुढे करते आणि सर्व काही ठीक आहे म्हणता बाबू, तुमचे तर अगोदर लग्न झाले आणि तुम्ही हे सर्व मला आत्ता सांगता का इकडे शहरात आल्यानंतर? आणि तेव्हा कबीरला गुंजाच्या पायाकडे बघून सर्व काही आत्तापर्यंतचे, जेव्हा तो गुंजाला शहरामध्ये घेऊन आला आणि लक्ष्मीच्या पावलांनी गुंजाचे पाऊल त्याच्या घरामध्ये उमटले, गुंजाने ते फडक्याने पुसून काढले आणि गुंजाने कबीरवर जी गोळी चालवण्यात आली होती ती स्वतः झेलली. हे सर्व क्षण आठवून तो गुंजाला म्हणतो की गुंजा मला माफ कर, माझ्यामुळे तुला सर्व काही असे म्हणणार. तर गुंजा कबीरला खुणावते आणि कबीर लगेच आपल्या विश्वाच्या रूपात येऊन तो गुंजाला म्हणतो, सोमा माझ्यापुढे दुसरा कोणताही पर्याय नव्हता, तुला तिथल्या परंपरा आणि त्या जाचातून सोडवण्यासाठी मला हे सर्व करावे लागले, तू इकडे येऊन तुझ्या पायावर उभी राहू शकते. तेव्हा कबीरचे लक्ष मात्र गुंजाच्या पायातून जे रक्त येत असते त्याकडे असते, तरीसुद्धा गुंजा त्याला नाही असे खुणावत असते आणि कबीरला म्हणते, एकीकडे माझे पंख छाटता आणि दुसरीकडे मला उडवायला सांगता, आणि वारे वा साजना, जिथे धरायचा हात तेथे सोडूनही सजना, वारे वा तुझा माझ्याशी करार, भोग छातीमध्ये भाला, मग आता सोमा काय सांगणार सगळ्या जगाला, असे गुंजा रडतच सोमाच्या आवाजात म्हणते आणि तेव्हा सर्वजण प्रेक्षक टाळ्या वाजवतात. मृण्मयीचा मात्र खूप जळफळाट होतो. तेव्हा कबीर हा पुढे येतो आणि गुंजाचा हात धरतो, तर सोमा ही म्हणजे गुंजा कबीरचा हात झिडकारते आणि सोमाच्या वेशात ती म्हणते की नवरोबा तुझ्यासारखा मिळू नाही कोणाला, नाही आई नाही बाप. आणि कबीरच्या हात धरून ती त्याला त्याचा जाब विचारत असते आणि खूप रडतसुद्धा ती कबीरच्या हात धरून खाली बसते. तेव्हा गुंजाची ती सोमाच्या वेशातील ॲक्टिंग बघून सर्वजण टाळ्या वाजवतात. मृण्मयीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर सोमा म्हणजे गुंजा आपलं कपड्याचं गाठोडं घेऊन जायला निघते, तर कबीर मागून येतो. विश्वाच्या रूपामध्ये तो सोमाला अडवतो. थांब सोमा, जाऊ नकोस, मला सोडून तू कुठेही जाऊ नकोस. तेव्हा सोमा म्हणत असते की मला जावे लागेल बाबू, कारण इथे मी ना कुणाची ना कोणी माझे. मला माझ्या गावाकडे जावेच लागेल, जिथे माझी माणसं आहेत, जिथली माती माझी आहे. तेव्हा कबीरला मात्र गुंजाने डोंगरवाडीचे तिकीट काढून मागल्याचे क्षण त्याला आठवतात. तेव्हा डोळ्यात पाणी आणून कबीर म्हणत असतो की सोमा, तू माझ्या डोळ्यात बसली त्याचे काय, नजरेआड सर्व काही होते. माझ्यासारख्या वृक्ष माणसाला प्रेम काय असते हे तुझ्यामुळे समजले. तुझ्या डोळ्यातून ओघळणाऱ्या आसवांनी मला प्रेम करायचे शिकवले. तुझ्या या कठोर शब्दामुळे मला प्रेमाची ताकद समजली. तुझ्या निरागस स्पर्शामुळे मला प्रेमाची भाषा समजली. तू दिलेल्या या प्रेमाच्या शिदोरीचे मी काय करू? तूच जर मला सोडून गेली तर मी कसा जगणार? तेव्हा कबीरच्या सुद्धा डोळ्यात पाणी येत असते आणि गुंजाच्या सुद्धा. गुंजा मागे वळून कबीरला म्हणते की आपण समुद्राच्या पलीकडे दोन तीरावणी आहेत, शेवटपर्यंत लांब जात राहू, परंतु आपला मिलाप कधी होणार नाही. तेव्हा सोमा जायला निघते, तर कबीर हा थांब गुंजा असे म्हणणार असतात, परंतु थांब सोमा, तू नसशील तर जग थांबेल, तू नसशील तर श्वाससुद्धा थांबेल, तू नसशील तर मी सुद्धा नसेल. तेव्हा मृण्मयीच्या लक्षात येते की ही वाक्य नाटकामध्ये नाही, मग हा पुन्हा तिला का थांबवतो? तेव्हा कबीर रडतच म्हणतो की गुंजा, माझ्या मनातले तुला का समजत नाही? आणि गुंजाला तो जवळ घेतो आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे गुंजा असे म्हणायला लागतो. तर आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्लीज मला सोडून जाऊ नको. हे ऐकून मधू आणि मृण्मयीचा तर खूप असा जळफळाट होतो आणि कबीर चक्क गुंजाला मिठी मारतो. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात, मधू मात्र टाळ्या वाजवत नाही. तेव्हा कबीर आणि गुंजा बाजूला होतात, तर मृण्मयी ही लंगडतच ते सर्व बघत असते आणि सर्वजण टाळ्या वाजून गुंजा आणि कबीरचे कौतुक करत असतात. तर तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तुझ्या पायाला काय लागले? तेव्हा गुंजाने केलेली ॲक्टिंग पाहून अविनाश सर, प्रिन्सिपल मॅडम हे गुंजाचे कौतुक करतात आणि कबीरचे सुद्धा. ते बघून मृण्मयीला तर आणखीनच खूप असे गुंजाचा राग येत असतो. त्यानंतर इकडे रणजित हा गाडीमध्ये बसलेला असतो आणि लॅपटॉप उघडून ते सर्व फोटो बघत असतो आणि खुशून तो कबीर सरपोतदार आता तुझ्या नाटकावर पडदा पडणार अशी खुशून म्हणतो. सर्वजण इकडे समोर स्टेजवर गुंजा आणि कबीरचे भरभरून कौतुक करत असतात. तर माया ही मृण्मयी जवळ येते आणि मृण्मयीला खूप त्रास होत असतो. तर माया म्हणत असते मृण्मयी चल, आणि ती मृण्मयीला हाताला धरून तेथून घेऊन जाते. सर्वेश्वर म्हणत असतो की अगं माया थांब तरी. तेव्हा गुंजासुद्धा स्टेजच्या खाली आपलं गाठोडं घेऊन उतरते. तेव्हा तिच्या पायाला खूप त्रास होत असतो. तर कबीरचे लक्ष गुंजाकडे जाते. तेव्हा कबीर असा व्याकुळ होऊन गुंजाकडे बघत असतो. तर गुंजा कबीरकडे बघत मनात म्हणते की साहेबा, असे का बघता? कारण माझ्या पायात टोचलेले काटे हे तर माझे कायमचेच आहेत, परंतु त्यामुळे तुमच्या कपाळावर आठ्या का उमटल्या? तुमच्या नजरेमध्ये आज वेगळीच काहीतरी मला दिसते. तेव्हा कबीरकडे बघत गुंजा आपले गाठोडे घेऊन तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण हे एकत्र जमतात आणि खरंच आज किती मज्जा आली, नाटक खरंच खूप मस्त झाले असे एकमेकांशी बोलत असतात. मधू मात्र शांत असते. तर विजय विचारते की अगं मधू, काय झाले, नाटक तुला आवडले नाही का? आणि गुंजाने किती मस्त काम केले आणि खऱ्या अर्थाने गुंजाने हा रोल केला, एका अर्थी ते बरेच झाले. आणि मधू ही रागाने विजयाकडे बघत असते. तर विजय म्हणते की अगं, मृण्मयीच्या पायाला लागले त्यामुळे हा रोल ती करू शकली नाही आणि एका अर्थाने बरेच झाले, कारण ती या भूमिकेला न्याय देऊ शकली नसती. तेव्हा ऋषी म्हणते की आपण येथेच बोलत बसलो, आपण त्यांना जाऊन भेटूयात. तेव्हा मात्र मधू म्हणते की आता आपण सर्वजण घरी जाऊयात आणि कबीर मृण्मयी हे मागून येतील. मधू कुणाचे काही ऐकून घेत नाही. तर भास्कर दादा म्हणतात की ठीक आहे, मी रिक्षा बघून येतो. मधूच्या वागण्याचा सर्वांना रागच येत असतो. त्यानंतर इकडे अविनाश सर कबीरला म्हणत असतात की मला असे वाटले होते की ऐन वेळेस तू काहीतरी घोळ करशील, परंतु नाही, तू एकदम असे छान सर्व काही निभावून घेतले. तेव्हा कबीरचे लक्ष मात्र गुंजाकडे जाते आणि इकडे तिकडे तो शोधत असतो आणि त्या मेकअप करणाऱ्या मुलीला विचारतो की गुंजा कुठे? तेव्हा ती मुलगी म्हणते की ती जरा चेंज करते. तर कबीर म्हणतो की तिच्या पायाला लागलेले आहे, जरा लक्ष द्या. माया ही मृण्मयीला घेऊन इकडे घरी आलेली असते. तर सर्वेश्वर म्हणतो की चल आता मी तुला मृण्मयी घरी सोडून येतो. तर माया म्हणते की मृण्मयी कुठेही जाणार नाही. तर मृण्मयी ही सर्वेश्वरला म्हणत असते की बाबा का मी या घरामध्ये सुद्धा राहू शकत नाही का? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की बाळा तसे नाही, तू या घरामध्ये कधीसुद्धा येऊ शकते, राहू शकते, परंतु त्या घरचे सर्वजण तुझी वाट बघत असतील. आणि आज तू कॉलेजमध्ये जो काही तमाशा केला आणि मायाला रागाने तो म्हणत असतो की याच्यावरती जर तुझा असा हा माज असेल तर इथून पुढे सर्व काही चुकत जाईल, असे रागाने तो मायाला म्हणतो. तेव्हा माया उठते आणि काय चुकत जाणार आहे सर्वेश, चूक काय आणि बरोबर काय हे मला माहिती नाही, परंतु मला इतके समजते की तू आंधळा झालास. तुझी ती लाडकी बहीण आहे ना मधुश्री आणि तुझा तो लाडका भाचा कबीर यांच्या प्रेमाची पट्टी तू डोळ्यावर बांधून घेतली म्हणून तू आंधळा झाला आणि त्यांच्या प्रेमापुढे तुला काही दिसत नाही. आणि तू हे बघितले नाहीस का त्या मोलकरणीला कशी कडकडून त्या कबीरने मिठी मारली? तेव्हा सर्वेश्वरला राग येतो आणि तो मायेला म्हणतो की अगं माया, ते नाटक होते, त्यातील प्रत्येकजण आपापली प्रामाणिकपणे भूमिका करत होते आणि हिंमत करून जर मृण्मयी तेथे उभी राहिली असती तर कबीरने ती मिठी मृण्मयीला मारली असती. तेव्हा माया म्हणते की परंतु शेवटी मिठी तर त्या मोलकरणीलाच मारली ना. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माया, मृण्मयीच्या डोक्यामध्ये नसली घाण भरू नकोस, अगोदरच संशयाने तिचे मन हे पछाडलेले आहे. तर माया म्हणते की मी तिच्या डोक्यामध्ये घाण भरत नाही, परंतु आत्ता तिचे डोळे उघडले आणि तिला खरे सत्य काय ते समजते. मी जे काही खरं आहे ते समजावते, परंतु ते इग्नोर करतो. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की सत्य काय आहे ते तिला जर सांगितले तर ते चांगले बरे होईल. स्वतःकडे चालून आलेली एक संधी तिने गमावली. त्या सरपोतदारांच्या नजरेमध्ये मोठे होण्याची संधी तिला मिळाली होती आणि आज मृण्मयीने जे काही केले ते जर तुला समजले तर कदाचित तुला अभिमानसुद्धा वाटेल. आपली मुलगीसुद्धा आपल्यासारखी ही निघाली याचा तुला अभिमान वाटेल. मला सुद्धा लाज वाटते. मृण्मयीचे हे प्रताप देवकृपाने दुसऱ्याला बाहेर कुणाला समजू नये. मृण्मयी मात्र रडत असते. तर माया विचारते की काय केले मृण्मयीने? तर सर्वेश्वर म्हणतो, गुंजाला मृण्मयीने आज एका खोलीमध्ये डांबून ठेवले होते आणि बाहेरून कडी लावून ठेवली होती. हे सांगताना सुद्धा मला खरंच लाज वाटते. तेव्हा माया म्हणते की ओके सर्वेश, लाज वाटण्याचा जो काही ऑप्शन आहे तोच मी बाजूला काढून ठेवते. यापुढे मृण्मयी सरपोतदारांच्या घरामध्ये जाणार नाही. तर सर्वेश्वरला राग येतो आणि माया काय बोलतेस तू, हे तुझे तुला समजते का? तर माया ही सर्वेश्वरचा हात धरते आणि मृण्मयीच्या डोक्यावर ठेवून म्हणत असते की यापुढे तू सुद्धा त्या सरपोतदारांच्या घराची पायरी चढायची नाही आणि तुला तुझ्या मृण्मयीची शपथ आहे असे बोलते. तर सर्वेश्वरला धक्का बसतो. त्यानंतर इकडे गुंजा ही कॅबमध्ये बसून निघून जाते. तर कबीर धावतच येत असतो की गुंजा थांब. तर उमेर म्हणतो की नाही, ती निघून गेली. तर कबीर म्हणतो की उमेर, तू तिला थांबवले का नाही? कबीर उमेरला बाईकची चावी मागत असतो. तर उमेर म्हणतो की मी तुला चावी देणार नाही, त्याचा काही फायदा होणार नाही. कबीर म्हणतो की मस्करी करू नकोस. उमेर म्हणतो की मस्करी नाही, परंतु जे तिला हवे ते तू तिला देणार का? नाही ना, मग गुंजाला जाऊन दे. कबीर चावी मागत असतो. तर उमेर म्हणतो की मी चावी देणार नाही. मला एक गोष्ट सांग की जो मान सन्मान तू गुंजाला लागतो तो देणार का? ना तिचा तिला आदर देऊ शकणार, तू गुंजाला बायकोचा दर्जासुद्धा देऊ शकणार नाही. तर कबीर भयंकर चिडतो. उमेर म्हणतो की मला एक गोष्ट सांग, तू तिला घ्यायला गेल्यानंतर तू तिला काय उत्तर देणार, काय स्पष्टीकरण देणार? कबीर म्हणत असतो की अरे चावी दे, ती तिकडे निघून जाईल, म्हणून तो त्याच्या खिशातून चावी घेण्याचा प्रयत्न करत असतो. उमेर चावी द्यायला तयार नसतो आणि नुसते पिंजऱ्यात घुसपटण्यापेक्षा ती तिकडे निघून गेलेली बरे राहील. तर कबीर चावी मागत असतो. म्हणतो की तू हे असे केल्याने तिचे सुद्धा आणि तुझे सुद्धा नुकसान करतो, तू का तिला परत बोलावतो? तर कबीर जोराने ओरडतो की कारण माझं गुंजावर प्रेम आहे आणि खूप रडत तो म्हणतो की मी गुंजावर प्रेम करतो. रडतच म्हणतो की आजपर्यंत हे फिलिंग्स मला कधी समजले नव्हते, परंतु आज मला समजले की वर खरंच मनापासून प्रेम करतो. मृण्मयी बरोबर मला असे फिलिंग्स कधीच आले नव्हते. उमेरच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि कबीर तू काय बोलतोस? तर कबीर म्हणतो की हो, हे खरे आहे, मी आणखी लपून ठेवू शकत नाही. मी सर्वांना घरी सांगणार, मृण्मयीला घरी सर्वांना सुद्धा आणि गुंजाला सुद्धा. उमेर म्हणतो की त्याने काय होणार, गुंजा परत येईल का? ती परत येणार नाही. तिला जेव्हा हे समजेल तेव्हा ती आणखीन दूर निघून जाईल. तुझ्या आणि मृण्मयीच्या संसारात ती मरत मध्ये येणार नाही. तुझा आणि मृण्मयीचा संसार हा तिच्यामुळे मोडतो हे तिला बघवणार नाही.
आणि ते हे होऊन देणार सुद्धा नाही. तेव्हा कबीर उमेरच्या हातातील चावी हिसकावून घेतो आणि बाईकवरून तो जाताना उमेरला म्हणतो की एकदा वेळ जर निघून गेली तर मला परत काही करता येणार नाही, मला जाऊन देत. उमेर म्हणतो की अरे तू कॉम्प्लिकेट करशील सर्व. तर कबीर म्हणतो की हो, मी सर्व कॉम्प्लिकेट करतो, परंतु आत्ता मला इतकेच समजते की मी गुंजाला परत घेऊन यायला हवे. आणि उमेरचे काही न ऐकता कबीर बाईकवरून निघून जातो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा गुंजाच्या त्या गाडीमागे येत असतो. गुंजा खूप रडत असते आणि गुंजाची गाडी अडवून तो गुंजाला म्हणत असतो की गुंजा परत चल. गुंजा रडत असते. तर इकडे बाबळी ही घरी आलेली असते आणि घरातील सर्वजण घरी येऊन पोहोचतात. तर बाबळी ही गुंजाची आई असल्याची ओळख करून देते. तर मधुला धक्का बसतो. बाबळी म्हणत असते की सर्वांचे खरंच खूप उपकार झाले तुमचे आणि जावयाचे. तर विजय विचारते की जावई कोण? तर इकडे कबीर गुंजाजवळ असतो. तर मधू ही कबीरला फोन करते आणि जिथे कुठे असशील तेथे निघून घरी ये. गुंजाची आई घरी येऊन पोहोचली तर ते ऐकून कबीरला धक्का बसतो. तेव्हा गुंजा इकडे कबीरला म्हणत असते की कोणत्या नात्याने मी तुमच्याबरोबर घरी येऊ? तर कबीर म्हणतो की माझ्या बायकोच्या नात्याने. तर गुंजाला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.